Pravin Darekar सध्या आपल्या बरोबर आहेत, आपण आधी त्यांना बातमी सांगूया. प्रवीणजी, ही बातमी आम्ही आपल्याला सांगतोय कारण काही वेळापूर्वी Ramdas Kadam यांनी Zee 24 तासला ही मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर युती तोडा, तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू, असं ते म्हटले. एकदा आपण ही प्रतिक्रिया ऐकूया.
जिथे ते शिवसेनेचे आमदार आहेत, आपण लोकसभेला देखील पाहिलं, पुन्हा आमचंच, ठाणं पण आमचंच, कल्याण पण आमचंच, नाशिक पण आमचंच, रायगड पण आमचंच, हे सगळं आपण पाहिलं ना लोकसभेला. आता इथे तेच चाललंय, नवीन काय? मग वरिष्ठांनी त्याची नोंद घ्यावी आणि युती तोडावी. तुमचं तुम्ही लढा, आमचं आम्ही लढू ना. तुम्हाला युतीमध्ये जर मीटर घालायचं असेल आणि प्रत्येक मतदारसंघावर तुम्हाला दावाच टाकायचा असेल, तुमच्या राक्षसी महत्वाकांक्षा असतील युतीमध्ये, तर युती तोडून टाका ना. मग ही पद्धत कुठली आहे? जिथं युती आहे तिथं गुडघ्याला बाशिंग बांधून आम्ही आमदार काय लढणार, आम्ही लढणार, आम्ही मागणार सीट प्रत्येक ठिकाणी. मग युती हवी कशाला?
Pravin Darekar, आपण ही प्रतिक्रिया Ramdas Kadam यांची ऐकली असेल, काय यावर आता आपली प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं रामदास कदमांसारख्या एका सिनियर नेत्यांनी अशा प्रकारचं अपरिपक्व वक्तव्य करणं हे त्या ठिकाणी अत्यंत चुकीचं आहे. खरं म्हणजे ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं काही म्हणणं असेल ते शिंदे साहेब फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत चार भिंतीत सांगून त्याचा परिमार्जन करता आलं असतं. परंतु Ramdas Kadam यांचा स्वभाव त्या ठिकाणी अशाच प्रकारची खळबळजनक वक्तव्य करायची आणि कॉन्ट्रावर्सी निर्माण करायची ही दुर्दैवी आहे हे मला सांगावंसं वाटतं. आणि ज्या पद्धतीनं आपण बोलताय, आपण बोललात तर आम्हालाही बोलायला येतं ना, कार्य केलं तर कार्य करता येतं. रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत पहिले आपण स्टेटमेंट दिली, रवींद्र चव्हाण बोलले नाहीत. महायुतीत असताना धर्म पाळायला पाहिजे, तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करायची, देवेंद्रजींकडे करायची, आरेला कार्य येत असतं. आणि तुम्ही सांगताय रायगड आमचं, रत्नागिरी आमचं, मग भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची पण अस्वस्थता समजून घ्या. आणि कोणाचं होतं, 3 आमदार आमचे आहेत, नरेश म्हस्केला खासदार केला भाजपच्या लोकांनी, त्या ठिकाणी अंधेरीला आमचे आमदार आहेत, रवींद्र वायकरला खासदार केला आमच्या लोकांनी, तुम्हाला सीट त्या ठिकाणची नाशिकची दिली, डोंबिवली आमचा भाजपचा खासदार होता पूर्वापार. त्याच्यामुळे मला वाटतं उणी दुनी काढणं हे योग्य नाही. आणि उणी दुनी काढलीत, आमचीही तयारी आहे, युतीची गरज सगळ्यांना आहे, maharashtra तल्या जनतेला आहे. पण तुम्हाला जर युतीची, तर उद्या आमच्या बाजूने तसं येईल. आणि मग एवढं चांगलं वातावरण आहे, त्याच्यामध्ये मिठाचा खडा रामदास कदमांनी टाकू नये असं माझं नम्रपणाने त्यांना सांगणं आहे. आणि युती केवळ भाजपची गरज आहे अशा जर भ्रमात ते असतील तर त्यांचा गोड गैरसमज आहे. आमचे कार्यकर्ते सुद्धा मनावर दगड ठेवून त्या ठिकाणी जनतेच्या हितासाठी mahayuti त्या ठिकाणी सामोरं जात आहेत. महायुतीला
अगदी. प्रवीणजी, फक्त एक असं मला विचारायचंय की आता निवडणुका इतक्या जवळ आलेल्या आहेत, तोंडावर आल्या, सर्वच पक्षांची रणनीती सुरू आहे. एका ज्येष्ठ नेत्यांना असं वक्तव्य करणं एकतर ही चिंतेची बाब आहे, निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि ही कुठल्या तरी व्यक्तिगत कारणामधून पुढे आलेली सगळी खदखद आहे का, एक वैफल्य जाणवतं आहे का आपल्याला या सगळ्या वक्तव्यातून?
अगदी रास्त आपलं त्या ठिकाणी निरीक्षण आहे. हे व्यक्तिगत कारणातनं आलेलं वैफल्य आहे, खदखद आहे. अत्यंत समर्पक असं आपण या गोष्टीचा उल्लेख किंवा विश्लेषण केलेलं आहे. Ramdas Kadam यांचा मुलगा ज्या ठिकाणी आमदार आहे त्या ठिकाणची परिस्थिती आज भाजप नसेल तर निवडून येणंही त्या ठिकाणी अवघड राहणार आहे. परत रामदास कदमांच्या मुलाला त्या ठिकाणी मंत्री व्हायचं होतं, मंत्री न झाल्यामुळे सुद्धा ते बेचैन आहेत, अस्वस्थ आहेत, तेही राजकीय पडद्यावरनं सध्या अलिप्त आहेत आणि त्याच्यामुळे अशा सगळ्या गोष्टींनी ते ग्रासलेले आहेत. आणि आपण म्हणताय तसं त्या वैफल्यातना ही खतखत बाहेर येते हे आपलं म्हणणे अत्यंत रास्त आहे.
प्रवीणजी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, आता आपण बोलता बोलता म्हटलात की युती ही फक्त भाजपची गरज नाहीये तर युती ही तुमचीही गरज आहे. युती तोडण्याची भाषा जरी Ramdas Kadam यांनी केली तरी तुम्ही देखील आता तयारी दाखवली आहे युती तोडण्याची, असं एकंदरीत दिसतंय.
नाही, सारखं लांडगा आला रे लांडगा आला रे अशा प्रकारे करण्याची आवश्यकता नाही. जो तो येणार, आम्ही युती तोडणार, आमची गरज नाही, आम्हाला हे करा नाहीतर आम्ही असं करू. म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्षाचा कार्यकर्त्यांचा संयम आहे, याचा अर्थ तुम्ही आमचा दुबळेपणा समजू नका ना. कारण भारतीय जनता पार्टी आज राष्ट्रीय पक्ष आहे, पक्षाचं राज्यभर नेटवर्क आहे, जनाधार आहे, एका विचारधारेवर आधारित पक्ष आहे. पण सारख्या हुलकावण्या मारणार तर आम्ही त्या ठिकाणी सहन करायला बसलो नाही ना.
ठीक, आपली भूमिका लक्षात आली आणि धन्यवाद आपण Zee 24 तास बरोबर बोललात. प्रवीण दरेकरजी आपल्या बरोबर होते आणि एकंदरीतच कोकणामध्ये सुरू झालेला हा राडा आता maharashtra मध्ये किती पसरतोय आणि एकंदरीतच युतीबाबत काय नेमकं पुढे होतंय बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
मी सगळ्यांना.
सध्या तरी एकंदरीतच Ramdas Kadam यांच्या वक्तव्यावरून आलबेल नाही कोकणामध्ये असंच चित्र दिसतं आहे. तर दरेकरांनी आता उत्तर दिलेलं आहे, युती ही फक्त भाजपची गरज नाहीये तर ती शिंदे गटाची सुद्धा युती आहे. महायुतीतल्या सर्वच घटकांच्या युती ही असणं गरजेचं आहे, त्यांची सुद्धा ही ती गरज आहे असं त्यांनी म्हटलंय.
Zee 24 taas.